धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांकडून सोमवार दिनांक 25 मार्च 2024 रोजी करण्यात आलेल्या कारवाईत जप्त वाहनांवर रात्री उशिरापर्यंत 39,500 रुपयांच्या दंडात्मक कारवाई करण्यात आली, तर उर्वरित दुचाकींवर अद्याप दंडाची कारवाई सुरू होती. शिरपूर शहरात सोमवारी दिवसभर धुलिवंदनाचा रंग बेरंग करणाऱ्या 67 दुचाकी व एक डीजेवर शहर पोलिसांकडून कारवाई करीत वाहने शहर पोलीस ठाण्यात दंडात्मक कारवाईसाठी सदर वाहने जमा करण्यात आली. आतापर्यंत 57 दुचाकींवर 39,500 रुपयांचा दंड आकारण्यात आला. उर्वरित बाकी वाहनांवर कारवाई रात्रीपर्यंत सुरू आहे. होळी, धुलिवंदनाच्या आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुलिवंदनात आचारसंहितेचा किंवा सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कृत्य करणाऱ्या विरोधात आणि ट्रिपल सीट, विना नंबर, फॅन्सी नंबर प्लेट विना कागदपत्रांच्या दुचाकी वाहनावर कारवाई करण्याचा 24 मार्च रोजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी स्पष्ट इशारा शहर पोलिसांना दिल्यानंतर सोमवारी सकाळपासून शहरात गुजराती कॉम्प्लेक्स रिपीट शहरवासियांना दिल्यानंतर सोमवार सकाळपासून शहरात गुजराती कॉम्प्लेक्स, करवंड नाका, निमझरी नाक्यावर नाकाबंदी आणि फिरत्या पथकाद्वारे 67 दुचाकींवर दुपारपर्यंत कारवाई करण्यात आली. तसेच एका डीजेला देखील ताब्यात घेत पथकाने पोलीस ठाण्यात तो डीजे जमा केला.